सांगली ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी वंचितांना शिक्षणाची दारे खुली केली. सांगलीच्या शामराव नगरातील विविध शाळांमध्ये वंचितांची लेकरं शिकतात, त्यांना खूप शिकण्याची प्रेरणा मिळावी, बहुजनांच्या घरात शिक्षणामुळे समृद्धी यावी या प्रामाणिक भावनेतून पृथ्वीराज पाटील बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात येत आहे. बाबांनी दिलेल्या वह्यांमध्ये सुंदर हस्ताक्षराने लेखन करा, खूप शिकावं, मोठे व्हा, आई बाबा शाळा यांचे उपकार अविस्मरणीय आहेत, चांगला माणूस बना असे प्रतिपादन प्रियांका ऋतुराज पाटील यांनी केले. प्रारंभी मुख्याध्यापक केंगार यांनी स्वागत केले. प्राध्यापक एन.डी. बिरनाळे यांनी पाहुणे परिचय करून पृथ्वीराज पाटील व फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी रज्जाक नाईक म्हणाले, शामराव नगरासारख्या घाम गाळून पोट भरणाऱ्या श्रमिक व वंचित पालकांच्या मुलांना वह्या देण्याचा हा उपक्रम पृथ्वीराज बाबांचा गरिबांबद्दल आस्था व प्रेम व्यक्त करणारा आहे. 100% समाजकारण करणारा राजकारणातला आदर्श म्हणजे स्वर्गीय गुलाबराव आणि पृथ्वीराज पाटील यांचा उल्लेख अटळ आहे. शामरावनगर व परिसरातील सर्व पालकांच्या वतीने पृथ्वीराज यांना धन्यवाद. शामरावनगरातील प्रगती विद्यालय, अभिनव प्राथमिक व अभिनव माध्यमिक शाळा आणि महापालिका शाळा नंबर 11 या चारही शाळांमध्ये आज सुमारे 900 वह्यांचे वाटप करण्यात आले. मनपा शाळेत मुख्याध्यापक गजानन मोरलवार यांनी सांगितले, स्वागत व प्रास्ताविक केले. रज्जाक नाईक व ताजुद्दीन शेख यांनी बहुजन समाजातील लेकरांना सामर्थ्य देणाऱ्या पृथ्वीराज पाटील व फाउंडेशनचे आभार मानले.